मी एक तुळशीचा अभंग म्हणून दाखवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला पुढे जाण्यासाठी सहकार्य करा. धन्यवाद. तुळशीचा अभंग म्हणून दाखवते. तुळसाबाई तुला नाही आई बाप, तुळसाबाई तुला नाही आई बाप, तुळसाबाई तुला नाही आई बाप, चल माझ्या संग जागा देते अंगणात, चल माझ्या संग जागा देते अंगणात, चल माझ्या संग जागा देते अंगणात. तुळसाबाई तू जन्माची कुवारी, तुळसाबाई तू जन्माची कुवारी, चल ग माझ्या संग करती लग्नाची तयारी, चल ग माझ्या संग करती लग्नाची तयारी, चल ग माझ्या संग करती लग्नाची तयारी. ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी, ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी, त्यांच्या ग अंगणात येतो गोविंद जावाई, त्यांच्या ग अंगणात येतो गोविंद जावाई, त्यांच्या ग अंगणात येतो गोविंद जावाई. तुळसबाई तुझ्या खाली वली माती, तुळसबाई तुझ्या खाली वली माती, तुझ्या ग भेटीसाठी देवाले रातोराती, तुझ्या ग भेटीसाठी देवाले रातोराती, तुझ्या ग भेटीसाठी देवाले रातोराती. तुळस ग बाई तू वाळून झाली कोळ, तुळस ग बाई तू वाळून झाली कोळ, वाळून झाली कोळ, तू वाळून झाली कोळ. तुझ्या कदे आयाची विठ्ठलाने केली माळ, तुझ्या कदे आयाची विठ्ठलाने केली माळ, तुझ्या गदयाची विठ्ठलाने केली माळ, तुझ्या गदयाची विठ्ठलाने केली माळ. रुक्मिणीला चोळी सत्यभामाला दुरावा, रुक्मिणीला चोळी सत्यभामाला दुरावा, आणि माझ्या ग तुळसाबाईला थंड पाण्याचा गारवा, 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 माझ्या ग तुळसाबाईला थंड पाण्याचा गारवा. धन्यवाद. कशी वाटली सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन बी दाबा आणि मला सरप्राईज करा, पुढं जाण्यासाठी सहकार्य करा. धन्यवाद.